आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दिलीप पाटील यांचा शिवसेनेतून मनसेत जाहीर प्रवेश. डॉक्टर बाबासाहेब महाविद्यालयामध्ये सामाजिक पंधरवडा उपक्रम. अमरावतीत क्रांतिकारी शेतकरी संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात, तर जायकवाडीचे पाणी मांजरा धरणात सोडण्याचे नमिता मुंदडा यांची मागणी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. जालना जिल्ह्यातील तीसहून अधिक शाळकरी धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठीच्या यशवंत विद्यार्थी योजनेचा निधी हडप केल्याचा गंभीर आरोप आंदोलक दीपक बोराडे यांनी केलाय. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलंय की राज्य शासनाच्या या योजनेअंतर्गत एकूण चाळीस शाळांमधील सुमारे पाच हजार पाचशे विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमात मोफत शिक्षण मिळतं. मात्र तीस शाळांनी हा निधी स्वतःकडे ठेवून विद्यार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवलंय. बोराडे यांनी दोषी शाळांच्या संस्था चालकांवर कठोर कारवाईची मागणी केली असून इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालकांना निवेदन सादर केलंय.
धनगर समाजाच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शहरातील नामांकित इंग्रजी वस्ती शाळेमध्ये मोफत शिक्षण ही योजना शासनाने आणली चार सप्टेंबर दोन हजार एकोणावीसच्या जी आर अन्वये. परंतु आज आता या क्षणाला जालना जिल्ह्यामध्ये चाळीस शाळा या अंतर्गत कार्यरत आहेत. याच्यामध्ये जवळपास सहा हजार मुलं शिकतात. एकाही शाळेमध्ये शासनाचे निकष ती शाळा पूर्ण करत नाही. या शाळांना मान्यता देत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी या संस्था चालकांशी संगनमत करून प्रचंड आर्थिक भ्रष्टाचार करून या संस्थांना मान्यता दिली. मान्यता दिली हरकत नाही, त्या मुलांना ज्या सुविधा त्या ठिकाणी द्यायच्यात त्या सुविधा त्यांनी तिथं दिलेल्या नाहीत. याचे आम्ही स्वतः स्टिंग ऑपरेशन केलं. आम्ही याच्या तक्रारी माननीय पोलीस महासंचालक, लाच अँटी करप्शन, माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदय यांना केलेल्या आहेत. आम्ही ज्या
शिवसेना उबाठा वाहतूक सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पाटील यांनी तालुका उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन शिवतीर्थवर पक्षप्रवेश केलाय. तर माजी नगरसेविका स्नेहलताताई जाधव यांच्या प्रयत्नामुळे आणि जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या परत फिरारे पाखरांनो या आवाहनानंतर हा प्रवेश करण्यात आलाय.
पाटील यांनी तरुणांना रोजगार आणि गाव तिथे शाखा स्थापन करून मनसे वाढवण्याचा संकल्प व्यक्त केलाय. यामुळे आगामी निवडणुकीत मनसेची ताकद वाढण्याची आता शक्यता आहे.
साहेबांनी मला दुसऱ्यांदा बोलावून संधी दिलेली आहे. मी आज मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी रोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक गावामध्ये शाखा काढण्याचा प्रयत्न मी पहिले सुद्धा केले होते, अशी शाखा आता पण गाव तिथे शाखा हा माझा काम राहील. आणि त्याच्यासोबत माझी जुनी जी टीम होती ते सर्व सहकारी परत माझ्याशी जुळलेले आहेत. आणि या जोमानी जिथं आता मनसेचे काम तिथं कमी, कमी राहिलेले आहे तिथं आता जोमानी चालू होईल हे तुम्हाला सांगू शकतो.
कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात इंडिया आघाडी आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी साकडं घालण्यात आलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे. तर शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूर आणि सांगली परिसरात महापुराचा धोका वाढणार असा इशारा देण्यात आलाय. तर दुसरीकडे मुंबईत महामार्गाच्या समर्थनार्थ बैठकीत होत असताना शेट्टी यांनी सरकार आणि समर्थक लोकप्रतिनिधींना सुबुद्धी देण्याची प्रार्थना अंबाबाईकडे केली आहे. हा महामार्ग विकास नाही तर विनाशाकडे नेणारा आहे असाही त्यांनी दावा केलाय. जळगाव जिल्ह्यातील पेठ चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक भडगाव या पारोळा रोडची दुरवस्था झाल्यानं नागरिक त्रस्त झालेत. रस्त्याचं बांधकाम एम एस डी I C कडे हस्तांतरित झाल्यानं बांधकाम विभागाने वर्षभर दुरुस्तीकडे दुर्लक्ष केलंय. तर एम एस डी आयनेही रस्त्याकडे लक्ष न दिल्यानं खड्ड्यांमुळे प्रवास कठीण झालाय. तर नागरिकांच्या तक्रारीनंतर थातूर मातूर खड्डे बुजवण्यासाठी कस टाकण्यात आलाय, परंतु पावसामुळे तो वाहून गेलाय. यामुळे प्रवाशांना शारीरिक त्रास सहन करावा लागत असून नागरिकांनी तीव्र निषेधही व्यक्त केलाय. तर लवकरच दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. माजी राज्यपाल दादासाहेब गवई यांच्या स्मृती दिनानिमित्त तसेच डॉक्टर कमलताई गवई यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात सामाजिक पंधरवडा हा उपक्रम राबविण्यात येतोय. एक झाड एक विद्यार्थी हा उपक्रम सुरू करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी महाविद्यालय परिसरामध्ये एक वृक्ष लावावं असं आवाहन करण्यात आलंय. या प्रसंगी महाविद्यालयाच्या परिसरात बोधी वृक्षाची लागवड करण्यात आली आहे. तसेच I card देऊन विद्यार्थ्यांचं महाविद्यालयात स्वागत करण्यात आलंय. यावेळी श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कीर्ती अर्जुन यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत करत वृक्षारोपणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितलंय. तर या प्रसंगी विद्यार्थी, शिक्षक आणि संस्थेचे संचालकही उपस्थित होते.
अ, झाडांचं महत्त्व मला असं वाटतं, की अ, आता तर सगळ्यांनाच अ, त्याचं महत्त्व कळलेलं आहे. अ, कारण की जे काही ऑक्सिजन्स लेव्हल कमी होत आहेत आणि जो निसर्गामध्ये बदल होत आहे. आज आपण सुनामी बघत आहोत किंवा सडनली कुठे व्हॉल्कॅनोज येतात, कुठे खूप जास्त पाऊस येतो. हे कुठेतरी आपण निसर्गासोबत खेळलेलो आहोत. बरेचसे फॉर फॉरेस्ट आपण लाईक त्याचा नाश केलेला आहे आणि अजून वाईट वाटतं की ते अजूनही सुरू आहे. पण जर आपल्याला देशामध्ये अ, अ, पृथ्वीवर जर एक बॅलन्स आणायचं असेल, तर आपण निसर्गाला अ, महत्त्व देणं खूप जरुरी आहे. कारण अ, झाडापासून बरेच फायदे आहेत. नुसतं ऑक्सिजन नाही आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण असं फिरलो कुठे आणि एक जर झाड आपल्याला भेटलं, तर त्याच्या खाली बसून आपल्याला इतकं चांगलं वाटतंय, म्हणजे एक ऊर्जा आपल्यामध्ये येऊन जाते.
पेण तालुक्यातील दुष्मी खारपाडा, खैरासवाडी, घोलमाटवाडी, बागवाडी, निफाटवाडी, माडभोन आणि खरबाचीवाडीतील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी उपवन संरक्षण अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयाला धडक दिली आहे आणि रस्ता सुरू न केल्यास उपवन संरक्षण कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचाही इशारा देण्यात आलाय. तर राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्ट ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या पन्नास वर्षांपासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्यानं आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. तर आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशामक बंब हे गावापर्यंत पोहोचणं सहज शक्य होत असतं. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणी पुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वनाधिकारी यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्यानं आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतोय.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
आम्हाला रस्ता जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
आम्हाला जुना रस्ता आहे ना तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू ते आम्हाला दवाखान्यात आम्हाला भाडं तेवढं घेऊन तिकडशी जायला लागतं. जुने वाट बदलापासून आम्ही तिकडशी जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. न नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.
सदरच्या रस्त्याबाबत तीन दोनचा प्रस्ताव मंजुरी करता सादर केलाय. त्याकरिता नियोजन समितीकडून रुपये वीस लाखाचा निधी वर्ग झालाय. त्यामुळे आदिवासी नागरिकांची समस्या ओळखून सदर रस्त्याच्या तीन दोनच्या प्रस्तावास तातडीने मंजुरी देण्यात यावी. तर सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जन आंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करायला बसणार, तर आमची समस्या चालू अधिवेशनात देखील मांडणार आहोत असं आदिवासी बांधवांकडून सांगण्यात आलंय. अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुक्यांमध्ये अवैध गुटखा विक्री जोमात सुरू आहे असा गंभीर आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं केलाय. तर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार बारा मध्ये गुटखा बंदीचा जी आर काढला असतानाही जिल्ह्यात सर्रास गुटखा तस्करी आणि विक्री सुरू आहे. तर प्रत्येक गावातील टपऱ्यांवर गुटखा सहज उपलब्ध होत असून मोठ्या व्यापाऱ्यांकडून खुलेआम विक्री होतीये. यामुळे तरुण पिढी आणि महिलांवर विपरीत परिणाम होत असल्याचे संघटनेने नमूद केलंय. तर येत्या आठ दिवसात कारवाई न झाल्यास आक्रमक आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला असून याची जबाबदारी स्थानिक प्रशासनाची राहील असं निवेदन ग्रामीण पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय.
आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना क्रांतिकारी शेतकरी सं संघटनेच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे याचं निवेदन सादर करण्यात आलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना यांना जाहीरपणे त्या निवेदनाच्या माध्यमातून सांगून सांगितलं आहे की चौदाही तालुक्यामध्ये, अमरावती जिल्ह्याच्या चौदाही तालुक्यामध्ये खूप प्रमाणात गुटखा तस्करी सुरू आहे. कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे हे बी त्यांना त्या त्यांना सूचित करण्यात आलं आहे. मी ह्या निवेदनाच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक साहेबांना जाहीरपणे सांगितलं आहे की आठ दिवसात अमरावती जिल्ह्यामधले जे गुटखा तस्कर यांना तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली नाही, गुटखा बंदी केली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि खूप मोठं आंदोलन हे करेल. का
अमरावतीत मालखेड परिसरात नवीन रेल्वे अंडरब्रिज सततच्या पावसामुळे पाण्याने तुडुंब भरलंय. परिणामी स्थानिक नागरिकांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून रुग्ण, विद्यार्थी, कामगार व सर्वसामान्य नागरिक यांचं जनजीवन विस्कळीत झालंय. तर स्थानिक नागरिकांच्या सुविधेकडे रेल्वे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त नागरिकांनी खासदार बळवंत वानखेडे यांच्याकडे धाव घेत रेल्वे अंडरब्रिज समस्येची माहिती घेतली. तर खासदार बळवंत वानखेडे यांनी तेरा जुलै रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिलाय.
बसेस जाऊन नाही राहिले, सरकारी बसेस जाऊन नाही राहिले.
पंप ठीक आहे, चालते ना, चालते ना, पे- प- चाल नाही नाही काम काम थांबवलं नाही. मी इथं जाऊ, हजराचा स्पॉटवर जा. पाणी तुमचं उपसणं चालू आहे. पाणी किती उपसलं, आता अजून पाणी येईल. पाणी पाण्याला पाणी चालू आहे ना. आणि तुमच्या अंडरपासचं काम होऊ द्या पूर्ण. आणि काम पूर्ण झाल्यानंतर आता तिथं ते वेल्डिंगचं काम चालू आहे. एक ते पाण्यात करंट आला तर कोण जबाबदारी घेईन त्याची? आणि मी हा मी हा मी मी या संदर्भात लोकसभेत प्रश्न उचलील. आता एकवीस पर्यंत एकवीस पासून हे आहे, अधिवेशन आहे. म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तर लवकर उद्या आम्हाला निर्णय द्या. हा, सहकार्य पूर्ण सहकार्य पूर्ण होईल. ते तुमचा इथं माणूस आहे, त्याला विचारून घ्या. सहकार्यच करू आलो आम्ही, गावकरी सहकार्य करू आले, त्यात काहीच अडचण येणार नाही. पण तुम्ही जर ते अशा पद्धतीनं जर घेत असाल तर मग आम्ही काही सहकार्य करत करणार तर नाही, पण तुमचं रेल्वेच्या पटरीवर आम्ही विद्यार्थ्यासह बसणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आमचं आमची एकच मागणी आहे की तुमचा अंडरपास पूर्ण होईपर्यंत ते गेट खुलं करा, बाकी काही नाही.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. केज मतदारसंघातील पाण्याच्या गंभीर प्रश्नावर मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांनी विधानसभेत लक्ष वेधलंय. जायकवाडी प्रकल्पामध्ये सध्या भरपूर जलसाठा आहे, त्यामुळे त्या धरणातून तीन टीएमसी पाणी मांजरा धरणात वळवलं गेलंय. तर केज तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळेल अशी मागणी नमिता मुंदडा यांनी सभागृहात केली आहे. गोंदिया रेल्वे पोलिसांनी बारा हजार आठशे एकोणऐंशी लोकमान्य टिळक टर्मिनल भुवनेश्वर सुपर एक्सप्रेसच्या पॅन्ट्री कारमध्ये तपासणी दरम्यान धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. रेल्वेने केवळ एक इलेक्ट्रॉनिक हीटर कढाई वापरण्याची परवानगी दिली असताना pantry car manager Nagendra Sharma यांनी अतिरिक्त इलेक्ट्रॉनिक हीटर कढाई वापरून अन्न तयार केलंय. रेल्वे सुरक्षा बलानं फायर सेफ्टी ड्राईव्ह अंतर्गत केलेल्या कारवाईत हीटर आणि कढाई किंमत अंदाजे सहा हजार रुपयांना जप्त करून शर्माला अटक केली आहे. तर रेल अधिनियम एकशे चौसष्ट आणि एकशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरमधील जरीपटका पोलिसांना पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून बेझनबाग ग्राउंड जवळ टाकलेल्या धाडीत दरोड्यांची तयारी करणारे पाच जण ताब्यात घेण्यात आलेत. त्यापैकी समीर निशांत गायकवाड याला अटक करण्यात आली असून एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झालाय. तर आरोपीकडून लोखंडी तलवार, चाकू, टॉमी, मिरची पावडर, टॉर्च असा एकूण सहाशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.